Hello everyone, Royal Kitchen Katta या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण पाणीपुरी कशी बनवायची ते बघणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने आणि एकदम झटपट पाणीपुरी आपण बनवणार आहोत. आणि चिंचेचं पाणी बनवण्यासाठी इथं तुम्हाला चिंच भिजवत वगैरे घालण्याची अजिबात गरज नाही. झटपट असं आपण चिंचेचं पाणी बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण पाणीपुरीसाठी जो रगडा लागतो तो रगडा बनवून घेणार आहोत. यासाठी इथं मी वाटाणा भिजवून घेतलेला आहे. याला मी रात्रभर भिजवत ठेवलेला होता. वाटाण्यासोबतच इथं मी बटाट्याच्या फोडी देखील घेतलेल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला टाकायचे आहे एक अर्धा चमचा हळद, चवीनुसार थोडंसं मीठ आणि यामध्ये आपण एक ग्लास पाणी ओतून घेऊया. आता याचे झाकण लावून आपण 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. हे शिजत आहे तोपर्यंत आपण पाणीपुरीसाठी लागणारं तिखट पाणी बनवून घेऊया. यासाठी इथं मी पुदिन्याची पानं घेतलेली आहेत, 2 हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी ओतून आपण हे बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही इथं बघू शकता मी इथं पेस्ट करून घेतलेली आहे. यामध्ये तुम्ही 2-3 लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं टाकून घ्यायचं आहे. मला ते आवडत नाही त्यामुळे ते मी स्किप केलेलं आहे. आता ही पेस्ट आपण एका वाटीमध्ये ओतून घ्यायची आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये ना कडेला ही पेस्ट तशीच राहते, तर आपण यामध्ये पाणी ओतून ही पेस्ट काढून घ्यायची आहे. आणि या झाकणामध्येही जर थोडीफार पेस्ट असेल तर आपण तीही काढून घेणार आहोत. तुम्ही इथं बघू शकता आपलं तिखट पाणी तयार आहे. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्ही पाणीपुरी लहान मुलांसाठी बनवत असाल तर यामध्ये फक्त एकच मिरची टाकायची आहे. इथं मी कुकरच्या 3 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. तुम्ही इथं बघू शकता पाण्याचं प्रमाण हे अगदी योग्य घेतलेलं होतं. जर आपण एक वाटी वाटाणा घेतला तर त्यासाठी एक ग्लास पाणी हे पुरेसं प्रमाण आहे. आता याला आपण थोडंसं ओबडधोबड मॅश करून घेऊया. हे आपल्याला जास्तही मॅश करून घ्यायचं नाही.
तुम्ही इथं बघू शकता, अशाच प्रकारे तुम्हाला हे मॅश करून घ्यायचं आहे. आता याला आपण फक्त 2 मिनिट गॅसवर ठेवूया. आता आपण यामध्ये थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊया आणि याला आता आपण हलवून घेऊया. कोथिंबीरीमुळे या रगड्याला सुगंध अगदी मस्त येतो आणि याची चवही आणखीन वाढते. तुम्ही इथं बघू शकता, आपला रगडा बनवून तयार आहे. आता हा रगडा आपण एका वाटीमध्ये किंवा डिशमध्ये काढून घेऊया. तुम्ही इथं बघू शकता, पाणीपुरीसाठी लागणारा रगडा तयार आहे. आता आपण गोड पाणी तयार करून घेऊया. यासाठी इथं मी चिंचा घेतलेल्या आहेत आणि या चिंचामधले चिंचुके हे बाजूला काढलेले आहेत. आता या चिंचा आपल्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायच्या आहेत. यामध्ये आपल्याला 1 ग्लास पाणी ओतायचं आहे. इथं मी जास्त दिवस टिकणारी चिंचेची चटणी बनवणार आहे, त्यासाठी मी इथं पाणी थोडंच ओतलेलं आहे. जर तुम्हाला पातळ चिंचेचं पाणी बनवायचं असेल तर तुम्ही इथं पाणी थोडंसं जास्त ओतायचं आहे. आता झाकण लावून आपण याची फक्त एकच शिट्टी काढून घ्यायची आहे. तुम्ही इथं बघू शकता, मी एक कुकरची शिट्टी काढून घेतलेली आहे. चिंचा हे एकदम मस्त गाळ शिजलेले आहेत, तुम्ही इथं बघू शकता. आता याला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे तुम्हाला ही चिंचेची पेस्ट करून घ्यायची आहे. यामध्ये अजिबात पाणी ओतायचं नाही. आता उरलेल्या चिंचा ही आपल्याला बारीक करून घ्यायच्या आहेत. गॅस बंद केला की आपल्याला लगेच चिंचा बारीक करून घ्यायच्या नाहीत, 2 मिनिट होऊन द्यायचे आहेत, नंतरच आपल्याला चिंचा बारीक करून घ्यायच्या आहेत. तुम्ही इथं बघू शकता, मी सगळ्या चिंचा बारीक करून घेतलेल्या आहेत. इथं आपल्याला हे गाळण्याचीही काही गरज नाही. आता आपण चिंचेची चटणी बनवायला घेऊया. आपण जे चिंचेचं वाटण करून घेतलं होतं ते या कढईमध्ये ओतून घ्यायचं आहे. या चिंचेमधला आंबटपणा कमी होईपर्यंत आणि याचा कलर बदलेपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे.
तुम्ही इथं बघू शकता हे चिंचेचं वाटण शिजलेलं आहे आणि याचा कलरही बदललेला आहे. ही चिंचेची चटणी बनवण्यासाठी इथं मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्ही गुळाऐवजी साखरही वापरू शकता, पण चिंचेची चटणी ही शक्यतो गूळ वापरूनच केली जाते, त्यामुळे इथं तुम्ही गुळाचाच वापर करायचा आहे. जर तुम्हाला अगदी गूळ आवडतच नसेल तरच तुम्ही साखर वापरायची आहे. आता हा गूळ विरघळेपर्यंत आपण याला हलवून घ्यायचा आहे. गूळ विरघळलेला आहे. आता आपण यामध्ये काही मसाले टाकून घेऊया. इथं मी अर्धा चमचा जिरा पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा मिरची पावडर आणि थोडंसं चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथं तुम्ही जिरा पावडर टाकले नाही तरी देखील चालेल, पण चाट मसाला तुम्हाला टाकायचाच आहे. आता याला आणखीन फक्त 2 मिनिट शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही इथं बघू शकता आपली चिंचेची चटणी तयार आहे. ही चटणी महिना ते 1.5 महिना सहज टिकते. तुम्ही इथं बघू शकता मी एक मोठ्या आकाराची वाटी घेतलेली आहे. ही जर आपल्याला अर्धी वाटी भरून पाणी बनवायचं असेल तर 2-3 चमचे आपण ही चटणी टाकून घ्यायची आहे. आणि यामध्ये आता आपल्याला पाणी ओतायचं आहे. ही चटणी तुम्ही शक्यतो काचेच्या भांड्यामध्ये ठेवायची आहे, त्यामुळे ती खराब होत नाही आणि जास्त दिवस टिकते. तुम्हाला जर वाटलं गोड पाणी पातळ झालेलं आहे तर यामध्ये आणखीन चटणी टाकायची आहे. ही चिंचेची चटणी करून ठेवण्याचे फायदे म्हणजे तुम्हाला जर कधीही पाणीपुरी खाण्याची इच्छा झाली तर तुम्ही फक्त 2 मिनिटात गोड पाणी तयार करून पाणीपुरी खाऊ शकता. आता यामध्ये आपण थोडासा चाट मसाला, थोडी जिरी पावडर आणि थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि याला हलवून घ्यायचं आहे. तुम्ही इथं बघू शकता आपलं गोड पाणी तयार आहे.
पाणीपुरीसाठी जे साहित्य लागतं ते इथं बनवून तयार आहे. आता आपण तिखट पाण्यामध्ये थोडंसं मीठ आणि थोडीशी जिरा पावडर टाकून घ्यायची आहे आणि याला हलवून घेऊया. आपलं तिखट पाणी तयार आहे. गोड पाणी, तिखट पाणी आणि रगडा तयार आहे. आता आपण पाणीपुरी बनवून घेऊया. पुरी ही आपल्याला अशी एका साईडने थोडी फोडून घ्यायची आहे आणि यामध्ये रगडा भरून घ्यायचा आहे. थोडंसं गोड पाणी, थोडंसं तिखट पाणी. आता यामध्ये आणखीन आपण बारीक चिरलेला कांदा आणि थोडीशी शेव टाकून झाली की आणखीन आपण थोडंसं तिखट पाणी टाकायचं आहे. आता आपली ही पाणीपुरी तयार आहे. अशाच पद्धतीने बाकीच्याही सगळ्या पाणीपुरी बनवून घ्यायच्या आहेत. मग कशी वाटली तुम्हाला माझी ही पाणीपुरी बनवण्याची पद्धत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही ही घरी नक्की बनवा. एकदम चटपटीत अशी आपली पाणीपुरी बनवून तयार होते. चला तर मग भेटूया अशाच एखाद्या चटपटीत रेसिपी सोबत.